कुठे गेलेली तू? मला नाही नेला तुम्ही? काय? तू ब्लॉग बघते ना माझा? आता हे ब्लॉग तू रविवारी बघ, तू पण दिसेल आज. सियान बर्थडे पार्टी कुठं कुठे नेते आम्हाला जेवायला? स्टॉपर कुठे तो शॉप आहे नक्की? आम्हाला डॉक्टर इथे झालं जेवायला. मग तू डॉक्टर कडे? अच्छा अच्छा, ठीक आहे मग.
मॉर्निंग. तर तुम्ही थंबनेल बघून समजलं असेलच का आजचा ब्लॉग कुठला आहे आपला. नक्कीच पहा ना, खरंच जाम मजा लागते ब्लॉगमध्ये. आंघोळ बिंगोळ काही केली नाही, तशीच आली काही. तुला कोणी सांगले कोणी जावायचं आहे?
मला वाटलं तुम्ही टाकून द्याल म्हणून मी नाक्यात थांबलो तुम्ही बाहेर.
<laughs> नाही, तुला तरी कसा टाकून जाऊ आम्ही, पण तुला माहिती कसा पडला आम्ही जाणार आहोत?
त्याच्यामध्ये पॅन्ट शर्ट पण छान ना.
काय तुझे पोऱ्याचे वालट टाकलेले ते चोरले मी.
आता बायको चेचील मला वाटतं.
<laughs>
आता बायको चेचील म्हणा.
काही जागा नाही, तुला नाही आम्ही नेणार.
मग आवला दुपारी यावं लागेल ना मला, ते मला जमन भोगता हो का मग.
रात्रभर आपण झोपलो नाही, डायरेक्ट तिथं गेल्यावर ब्लॉग चालू करू, तोपर्यंत झोपता हो जरा. आता राहिले हो, छप्पत जाम भूक लागले ना, गाडीन तर आम्ही कुठं थांबलोच नाही.
ते खाल्ला कोण नाही.
त्यात ना त्याच्या खाला नाही म्हणून तर भूक लागली, खाला असतं तर भूक कशी लागली असती.
अरे मग त्याच ना.
आता जातो इथं बघतो काय काय भेटते का. मॅच होती, दुसरी मॅच आहे आमची.
अरे था मॅच लागत नाही, मॅच लागल.
आता तुझा पहिला भूक, अजून 4 ओव्हरी बाकी आहे.
बाकी 4 ओव्हरी बाकी आहे तरी बोलते मॅच लागल.
पहिला भूक मग पिझ्झा गई आहे. काय भेटते का रे? तुम्ही लास्ट टाइम आलते ना
पेट पूजा आधी, पेट पूजा. कोणीतरी भेटते
कोणीतरी, म्हणजे
बरे आली बघली.
कोणीतरी भेटते. कोण भेटते ते आपण तुम्हाला दाखवतो नक्की काय भेटते. तुला गरम कढई आहे बघ, कढई गरम.
समोर बदलू का तुला त्याच्यात?
कवा daman ला आलं तर नक्की ट्राय करा गोटी वड. गोटी वडत ना
कितना रे?
द्या, माझी तर इच्छा नाही आला बघून गोटी वड खावाची.
गरम आहे ना? काही भेटणार नाही आया, खा भेटल द्या.
थम्सअप थम्सअप लास्ट पिवावं लागेल.
या तर एक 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 प्लेट देतो तुला रे.
मला नको. तुम्ही गाव daman बिमन लायला तर तुम्ही नक्की ट्राय करा गोटी वडापाव.
आणि मिरची पण,
मिरची पण मस्त तिखट तिखट आहे. कढई पण मस्त गरम गरम आहे ना. भिवंडीला यांच्या दुकानात म्हणून त्याने अजून 20 रुपये कमी केले आणि डिस्काउंट दिले मला. धन्यवाद. काय रे आवरा भारी आपला तो तलाव असता तर बघा कवरा भारी, एकदम क्लीन. ग्राउंड विषयच नाही ग्राउंडचा, एकदम क्लास.
तलाव आणि याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे.
मग त्यात ना अरे साफसफाई बघ ना गौरी मस्त.
झोपू पण शकतो. बाथरूम पण दाखव, बाथरूम आपल्याला. होम टूर कर, होम टूर.
होम टूर नाही पण मस्त वाटतं एकदम ग्राउंड. ग्राउंडचा लुक बघा.
ये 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 देखो, आजचा ब्लॉग पडला नाही पाहिजे आपला. आजचा ब्लॉग पडला नाही पाहिजे आपला.
याला तू सुट्टी मारून आली आहे काय मुन्ना आज?
अरे आज सुट्टी घेतली मी यार.
काही नाही, तुझ्या सुट्टीचा फायदा नाही, लवकरच घरात यावं लागतं वाटते आपल्याला.
आज मी सदर अग्निशमन दलामध्ये असून मी आज सुट्टी घेतली का इकडे दमनला मॅच आहे आमची.
लवकर वाटते 12 वाजेपर्यंत घरा पोहोचतो आम्ही.
हा, आज लवकर जाणार मला. आज गेल्या गेल्या कामावर जायला लागणार आज.
नक्कीच मी विचार केला का बरं आपण टॉप 12 मध्ये पोहोचल्या तर पुढे पुढे जाऊन ना ट्रॉफीची बरोबर फोटो काढायला भेटेल म्हणून आल्या आल्या नाही इकडे किती 25 धावा मारल्या 4 ओव्हरीन.
काढूच या धावा पण आपण डिपेंड करू शकतो, एवढे आपल्यामध्ये पॉवर आहे बॉलिंगच्या.
काय काय
ये बा पावर.
ही जी रणनीती आता जी झालेली आहे त्या हिशोबाने जर मी बघायला गेलो का टीमची
तू बघून काय
खेळणार दैवेन, तुझा काय प्रश्न आहे?
जी हे आहे ना आपल्या स्ट्रॅटेजी
स्ट्रॅटेजी
आकाश चोपडा यो.
आणि किंवा बॉलिंग बोला, ती बॉलिंग चांगली आहे, ती या रन डिपेंड करू शकतात. तर बघूया आपण कसं काय होतं.
बघूया नक्कीच. आमची तर अशी इच्छा आहे का इतके लांब आल्या फायनल लास्टला फायनलला जरी पोहोचा म्हणजे रातभर
फायनल घेतल्याशिवाय आम्ही
हा, सलग 2 वर्ष झाला टीम फायनल मध्ये पोहोचते, पण फायनलची ट्रॉफी काही हातामध्ये भेटत नाही.
आमचा इथं निघल इथं.
पण यंदाचं वर्ष नक्कीच स्वप्न आहे ते पूर्ण होणार.
अरे तू पनवती आले यंदा काय दरवर्षी असते, याचे असल्यावर काही जमणार नाही. जय पाटील काय बोलू शकते इकडे?
नाही
दशा गेले दशा आपली.
कितीला उठलेला ह्यो? 3:30 ला उठले सकाळी.
3:30 ला उठले तू?
या येणार 3:30 उडाला.
यो आलता 4 वाजता घरा आलता,
होय, 5 वाजता फोन केला तुला मी, 5:15ला.
5ला ना निघले आम्ही 7ला, 2 तास असतात.
हो.
मॅच हारलेला लय बेकार वाटतं आता. अहो लांबचे आले ना पहिली मॅच हारलो, ही पनवती बरोबर असल्यावर काय जिंकत नाही आम्ही. सालाबाद प्रमाणे माझा काही नाही, मी होतो तो क्वालिफाय तरी झाली.
तू चाला पनवती आले तू. बघ, आम्ही त्या दिवशी आम्ही आलो तर लगेच
चला हा ब्लॉग आपण पहिलीच मॅच हारलो, आता बेकार वाटते. नॉकआउट होते का मॅच काय होत्या
नॉकआउट राऊंड होते
म्हणजे आता कपला का आपला.
त्या माझ्या
सुनील अंकलनी खरंच खूप मेहनत घेतली,
तुझा काही नव्हता असं, तुझी हाडत होती ती तेवढी
कॅच अडवली तरी पण चांगला प्रयत्न केला.
चांगला प्रयत्न केला आणि सुनील भोईरने ते 3 रन काढल्या त्या मॅचमध्ये, त्याच्यामध्ये आलो होतो. पण माझे मोठे बंधू संदीप पाटील यांना आम्ही पहिल्या बॉलपासून सांगत होतो, तू पुढे जा, पुढे जा, पण तो काही पुढे गेला, आमचं ऐकलं नाही त्यांनी आणि नंतर एकदम पुढे गेला आणि मॅचलाच मागे घेऊन ठेवली त्यांनी.
बरोबर थोडीशी मिस फिल्डिंग मुले नंतर एकदमच पुढे गेला ना डायरेक्ट टीमला पण पुढे घेऊन गेले. मस्त चला.
पण बरोबर आम्हाला धोका देऊन चालल्या ना.
धोका देऊन चाललो तर आमच्या गाडीमध्ये ती पहिल्यापासून आले असते तर आम्ही तुम्हाला घेऊन गेलो असतो.
ते पण आहे. मग बघा ना आता काही एक्सचेंज होते का.
मग आता आम्ही देवका बीचला जाणार, तिकडे झंपर बीचला जाणार.
नक्कीच आम्ही पण अंकलला सांगू का तिकडे जाऊ.
अंकल तुम्हाला घेऊन जाणारच नाही.
आपली पण गाडी बोलणार, गाडी चावी आपल्या जवळ आहे, आपली पण गाडी बोलणार.
अंकल तुम्हाला घेऊन जाणार नाही. अंकल तुम्हाला घेऊन जाणार नाही.
नक्कीच तुम्हाला असं वाटतं आम्ही पोचणार नाही, पण तुमच्या पहिले आम्ही पोचू.
झंपोर बीचला चाललो आम्ही. झंपोर देवका बीचला जी मजा आहे ती मजा तुम्ही नाही. तुमच्या ब्लॉग मध्ये बीच आला असता, पण आता तुमच्या नशिबात नाहीये बीच, तर नाही येऊ शकणार.
जाऊ दे, आम्ही पोचलो नाही तरी तुम्हाला ती दाखवू यांच्या. तुम्ही करा नक्कीच.
ओके डन, ओके नक्कीच.
मी साईडनं व्हॉइस टाकीन माझा. ते आपण काय जावायचं नाही का या?
जावा तर जावाचा आहे, चावी आपल्या जवळ आहे, जाऊ आपण 100% जाऊ.
देवका बीच.
तुझा काय, तुला लायसन नाही काही नाही, आधी हात मोरले. चला दादा निघताव घरा. सगळा प्लॅन कॅन्सल, मॅच पण हारले. जाम दुःख होते. दुःख या गोष्टीचं होते का करा ना भुका ना उपास होता त्याचा. मार्गशीर्ष चालू केलं ना त्याने.
लय बेकार अवस्था आली. भेटूया पुढं.
अरे लल्या हे बघ, हे पण आले आणि हे सांगतो बीचवर जा ना, इकडं जा, मागं मागं शेड शेडत आला ना आपल्याला.
बरोबर कडे कडे आल्यात बघ ना कसे.
मी सांगता जाणार हो ना या ना त्या
आम्ही इकडे जाऊ, आम्ही बीचला जाऊ, आम्ही चायना मार्केटला जाऊ.
कायच नाही बोलणार.
कडेने आले कडेने.
जाम पण आयला इकडं मस्त फूड कॉर्नर आहे. बघू काय गाव जरा मॅकडी.
हा मॅकडोनाल्ड.
हा ना मॅकडी आपलाच आहे ना. ऑफर साफ तशा. अरुण पाटील आमच्या सोबत आहे, कारण हात फ्रॅक्चर आहे तरी पण तो आले. त्याची गाडी चालवायची इच्छा होती पण अंकलने काय त्याच्यावर गाडी दिली नाही. ते काही वाटत नाही असलं बिन लाजा जायले खावाला.
खूप दुःख होले मला का मॅच हारले
असं
दुःख झाले पण चेहऱ्यावर स्माईल बघा.
त्याचा. चेहऱ्यावर स्माईल ठेवलं पोरी फिदा आहे.
दुःख असं काय पुरी फिदा. दुःख असं
चेहऱ्यावर स्माईल ठेवलं पोरी फिदा आहे.
काय पुरी फिदा.
प्रधान
आज पण 7-8 तरी बर्गर घेऊ आपण. तुम्ही बघू शकता अजून आपला चॅनल मोनेटायझेशन नाही काही नाही.
बरंच चालील ना तुम्ही, बरंच चालील.
हे बघ यांच्यावर खर्च बघ, ते बघ.
फुकट असला म्हणून काय झाला?
नाही, जोपर्यंत मॅकडीवाला ऑफर बंद नाही करत तोपर्यंत त्याचा फायदा आम्ही नक्कीच घेऊ, दुसरा काही नाही.
असती का जरा, असती का?
आता मॅकडी मधून निघताव, आता घरात जातो. सुनांग कसा होता मॅगडीचा एक्सपिरियन्स तुझा?
एक नंबर होता मॅकडी, मस्त होता.
आता डायरेक्ट घरी पोहोचू.
हे जरा
बेकार झाला गाडी डायरेक्ट आमची पंक्चर.
पंक्चर नाही झाली, बंपर उपाडले आपलं बंपर. पंक्चर हा यो बघ दाखव ना, पंक्चर नाही झाली, बंपर उपाडले आपलं.
बंपर का हे बंट्या सांगते पंक्चर झाला, बंपर उपटले. ठीक आहे ठीक आहे, मला वाटलं पंक्चर वगैरे झालंय काही. आता निघतो आम्ही नेहमीप्रमाणे मागे. घरा आल्या ना मुजा, तू कला राहिला नाही.
बाई आम्हाला कामावर जावं लागते, आमच्या पैसा नाही म्हणून आम्हाला कमवायला लागते.
चला आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. नक्कीच आलो आणि झोपलो. बरं ब्लॉग बरं एंड करू तर तेवढाच सियानचा बड्डे होता, आलो आम्ही काल्हेरला बड्डे सेलिब्रेशन करायला. Happy birthday Siyan.
Thank you.
आमच्यासोबत पहा किती जण. तू ब्लॉग बघते का माझा?
हा, मी पण.
बा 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 बा, thank you so much. असा आज तुम्हाला मी ब्लॉग मध्ये घेतले. हे काय चालू आहे का?
Birthday boy. काय आहे तुझा? स्कूलमध्ये कुठं?
Kinder Joy.
तुझं येते ना कारभावला? हा, तू ब्लॉग बघते ना माझा? आता यो ब्लॉग तू रविवारी बघ, तू पण दिसेल आज. बोल, like, comment, share.
Like, comment, share.
चला, आता आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बोल, बाय बाय बोल, चल.
Bye bye.
Bye bye.